हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या चॅनलवर. तर आज आपण एक वेगळी रेसिपी बनवणार आहोत. तर बघा, इथं घेतलेलं आहे एक वाटी तांदूळ, एक वाटी मुगाची डाळ आणि मसुराची डाळ. तर आता हे सर्व आपण एकत्र करून घेतलेलं आहे आणि आता इथं गॅसवर कुकर ठेवलेला आहे. कुकरमध्ये आपण देणार आहोत आत्ता फोडणी. तर बघा, आता आपण तेल टाकून घेतलेलं आहे आणि इथं बटाटा, कांदा, टमॅटो कापून घेतलेले आहेत. तर ते आपण कुकरमध्ये टाकलेले आहेत बघा इथं आत्ता. आणि त्यामध्ये आपण एक वाटी बटाटा देखील टाकणार आहोत. तर हे बघा, इथं मसाल्याचं पान टाकलेलं आहे आणि फोडणीसाठी मोहरी टाकलेली आहे. तर बघा, इथं अशा रीतीने फोडणी करत आहे. त्यामध्ये कांदा टाकून घेतला, टमॅटो टाकून घेतलेला आहे, कढीपत्ता टाकलेला आहे. हे सर्व आपण मंद आचेवर थोडंसं भाजून घेणार आहोत. तर बघा, इथं आता फ्राय व्हाय फ्राय होत आहे कांदा, टमॅटो, बटाटा आणि त्यामध्ये आता आपण टाकणार आहे मसाला. तर बघा, इथं आता आपण मसाला टाकून झालेला आहे. त्यामध्ये एक वाटी बटाटा मिक्स करतोय आपण. हे बघा, इथं आता आपण बटाटे देखील फ्राय करण्यासाठी टाकलेले आहेत. हे सर्व फ्राय झाले की यामध्ये आपण घेतलेले सर्व तांदूळ एकत्र वॉश करून यामध्ये टाकणार आहोत. तर बघा, आता मी हे ब फ्राय करत असताना तांदूळ घेतलेले आहेत आणि तांदूळ देखील फ्राय करून घेतलेले आहे आणि त्यामध्ये आपण एक तांबे पाणी टाकणार आहोत. तर बघा, ह्यामध्ये मीठ टाकलेलं आहे आणि हा आपला कुकर लावलेला आहे. तर अशा रीतीने आपला हा मसाले भात रेडी झालेला आहे. तर या टेस्ट करायला.